नमस्कार. आज Ashwin Shuddha Chaturthi म्हणजेच नवरात्राचा चौथा दिवस. या दिवशी आपण कुष्मांडा देवीची उपासना करतो. तिच्या उपासनेने आरोग्य, दीर्घायुष्य व समृद्धी मिळते असे मानले जाते. आजचा शुभ रंग पिवळा आहे. पूजा करताना देवीला पिवळे फूल अर्पण करणे शुभ मानले जाते. तिचे स्वरूप अष्टभुजा आहे. हातात कमंडलू, धनुष्यबाण, गदा, चक्र, कमळ व अमृत कलश असतो. देवीला भोपळ्याचा नैवेद्य अर्पण करण्याची परंपरा आहे, कारण भोपळा तिचा आवडते नैवेद्य आहे. त्यामुळे आज Ashwin Shuddha Chaturthila आपण कुष्मांडा देवीची पूजा आणि आरती करून नैवेद्य अर्पण करू शकतो. माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.